कुरुंदवाड शहरातील विकास कामं रखडली आहेत. शहरात गेल्या 3 वर्षापासून प्रशासक आहे, त्यामुळे शहराच्या विकासाची सूत्र प्रशासनाच्या हाती आहेत. असं असलं तरी शहरातील रस्त्यांची दुर्दशा संपण्याचं नाव घेत नाही. पावसाळ्यात प्रचंड हाल सहन करूनही नागरिकांची समस्या समजू न शकलेल्या नगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भावना बोथट झाल्यात. त्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून शहरातील चिलखी विभागातील कॉन्क्रीट गटार आणि कॉन्क्रीट रस्त्याचं काम रखडलंय. चिलखी विभागातील चांगली आणि मजबूत स्थितीत असलेली गटारं आणि उत्कृष्ट पेव्हिंग ब्लॉक रस्ता चांगला सुस्थितीत असतानाही खासदार फंडातून 13 लाख रुपये मंजूर करून ते काम एका उत्कृष्ट ठेकेदाराच्या नावानं दिलं आणि त्या ठेकेदाराकडून दुसऱ्या 4 ठेकेदारांना काम दिलं. दरम्यान चिलखी विभागातील कॉन्क्रीट गटार आणि रस्ता काम हे 8 दिवसात संपायला पाहिजे होतं, मात्र येथील काम तब्बल 2 महिने रखडलंय. महापूर येऊन गेला, पूर ओसरला, या ठिकाणी रस्ता उखडल्यामुळं चिखल दलदल झाल्यानं लहान मुलं आणि नागरिक रस्त्यावर घसरून पडतायत. तसेच या ठिकाणी कॉन्क्रीट गटार अर्धवट अवस्थेत असून रस्ता उखडून ठेवल्यामुळं केलेल्या गटारीचं कामही ढासळू लागलंय. याकडे नगरपालिकेनं दुर्लक्ष केलं आहे. येथील नागरिकांना तसेच महिला आणि वृद्धांना या उखडलेल्या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. नगरपालिका गावच्या विकासासाठी आहे की भकासासाठी आहे हेच कळत नाही. एक काम आणि 12 महिने थांब अशी अवस्था या ठिकाणी पाहायला मिळते. मुळातच या ठेकेदारांच्याकडून पालिका प्रशासनाचा अंकुश राहिला नाही असं दिसून येतं आणि त्यामुळे पालिका प्रशासनानं चिलखी विभागमधील रखडलेल्या रस्त्यांचं काम त्वरित करावं, अन्यथा पालिकेवर मोर्चा काढून आंदोलन करणार असल्याचं येथील संतप्त नागरिक आणि महिलांनी सांगितलं. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.